मुख्यमंत्र्यांनी घेतले दिव्यांग रोजगार स्वयंरोजगारासाठी कल्याणाचे निर्णय. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी ई रिक्षाचे वाटप, कर्ज मर्यादा पन्नास हजारावरून अडीच लाख करणार. राज्यातील दिव्यांगांना रोजगार स्वयंरोजगारासाठी ई रिक्षा वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी घेतलाय. एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहाय्यता या सर्व सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महापालिकांनी सुरू करावे असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. दिव्यांगांना कौशल्य विकासाचे प्रशिक्षण देणारी योजना तयार करतानाच कर्जाची रक्कम अडीच लाख रुपयांपर्यंत करण्यात यावी असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. सह्याद्री अतिथीगृह इथं दिव्यांग कल्याण महामंडळाची बैठक झाली, यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. बैठकीस उद्योगमंत्री उदय सामंत, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अभय करगुटकर आदी उपस्थित होते. दिव्यांग महामंडळाला पाचशे कोटी रुपयांचे भागभांडवल असून दिव्यांग बांधवांसाठी कर्ज देण्याची मर्यादा पन्नास हजार रुपये आहे. ती वाढवून अडीच लाख रुपये करण्याचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिले. त्यांना रोजगार स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्रशिक्षण देणारी योजना कौशल्य विकास विभागाच्या सहकार्याने रोजगाराची संधी मिळेल. केंद्र सरकारच्या योजनांचा राज्यातील दिव्यांगांना जास्तीत जास्त लाभ मिळेल यासाठी दिव्यांगांनी महामंडळाने प्रयत्न करावे. कर्ज वाटप प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर आणावी, त्यासाठी मोबाईल ॲप, हेल्पलाईन यांसारख्या तंत्रज्ञानाची मदत घ्यावी. दिव्यांगांना उच्च शिक्षणासाठीची कर्ज योजना आहे, त्याबाबत जाणीव जागृती करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. गतवर्षी महामंडळामार्फत बॅटरीवर चालणाऱ्या सातशे सत्त्याण्णव रिक्षा दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी मंजूर सहाशे रिक्षांचे वाटप करण्यात आले असून यावर्षी देखील सहाशे सदुसष्ट रिक्षा खरेदी करण्यासाठी आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. शंभर टक्के दिव्यांगत्व असलेल्यांना रिक्षा वाटपासाठी प्राधान्य देण्यात येत असल्याचं श्री भांगे यांनी सांगितलंय. विशेष प्रतिनिधी power marathi news, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.